नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, NK online क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, 12वी बोर्डाच्या परीक्षा फेब्रुवारी महिन्यामध्ये सुरू होतात आणि यावर्षी तर ह्या परीक्षा एक 10 दिवस आधीच सुरू होणार आहेत आणि त्या संदर्भातले वेळापत्रक देखील जाहीर झालेलं आहे. त्यामुळं बोर्ड परीक्षा अतिशय जवळ आलेल्या आहेत. अशा वेळेस तुम्ही सर्वजण बोर्ड परीक्षेची तयारी करत असणारच आहात, परंतु बोर्ड परीक्षेच्या तयारीमध्ये काही विषय असे आहेत की जे विद्यार्थ्यांना फार क्लिष्ट जातात किंवा अवघड जातात आणि ह्या विषयाच्या संदर्भात मिनिमम पास होण्या इतपत तरी मार्क मिळावेत अशी विद्यार्थ्यांची अपेक्षा असते. आणि यामध्ये सर्वात पहिला विषयाचा नंबर जो कोणता असेल तर तो आहे इंग्रजी. खूप असे विद्यार्थी आहेत की ज्यांना इंग्रजी विषयामध्ये मार्क मिळत नाहीत किंवा पासिंगपुरतेही मार्क मिळत नाहीत. यावरती आता नवीन धोरणामध्ये शैक्षणिक धोरण जे येत आहे त्यामध्ये इंग्रजी ही कंपल्सरी विषय राहणार नाही. त्यावेळेस प्रश्न विद्यार्थ्यांचे बरेचसे सुटणार आहेत, परंतु जोपर्यंत नवीन धोरण लागू होत नाही तोपर्यंत इंग्रजी हा विषय सर्वांनाच डिफिकल्ट जाणार आहे, अवघड जाणार आहे. मग अशा वेळेस ह्या इंग्रजी विषयाचा जर आपण अभ्यास करायचं म्हटलं तरी देखील त्यामध्ये कशा पद्धतीने अभ्यास करावा ह्या गोष्टी समजत नाही आहेत. परंतु विद्यार्थी मित्रांनो, आत्तापर्यंतच्या माझ्या अनुभवावरून असं लक्षात आलं आहे की कुठलाही विषय असू द्यात, कितीही तो हार्ड असू द्यात, त्या विषयामध्ये जर आपण काही टेक्निक शोधल्या, वापरल्या, तयार केल्या तर त्या विषयात पास होण्या इतपत मार्क मिळायला कुठलाही अवघड काम आहे असं मला वाटत नाही. ते अतिशय सोपं आहे, सहज तुम्ही ते मार्क मिळवू शकता. तर इंग्रजी विषयाचे हे मार्क कसे मिळवायचे त्यावरती मी थोडासा स्टडी केला, प्लॅन केला, तर असं लक्षात आलं की आत्तापर्यंत जेवढ्या बोर्डाच्या परीक्षा झालेल्या आहेत त्याचा फॉर्मॅट आपल्याला विचारात घ्यावा लागेल. त्या प्रश्नपत्रिका एकदा व्यवस्थित समजून घ्याव्या लागतील. कोणते प्रश्न येतात, ते कसे लिहिणं अपेक्षित आहे, त्यामध्ये जी लिहिण्याची मेथड आहे उत्तरं लिहिण्याची, त्यामध्ये कोणती मेथड अशी आहे की जी आपण लिहू शकतो, सोडू शकतो, आपल्याला त्याच्यावरती उत्तरं लिहिता येतील. हे जर शोधलं तर नक्कीच तुम्हाला ह्या विषयातले काहीतरी फिक्स मार्क नक्कीच मिळणार आहेत. मग असे फिक्स मार्क मिळवून देणाऱ्या सोप्या पद्धती, सोपे घटक कोणते ते तुम्हाला शोधावे लागतील. आता मी माझ्या नॉलेजप्रमाणे, माझ्या पद्धतीने जेव्हा मी इंग्रजी विषयाच्या बोर्ड परीक्षेच्या तयारीसाठी असे सोपे घटक, सिम्पल पार्ट या प्रश्नपत्रिकेतले शोधले तर यामध्ये बरेचसे पार्ट समजायला लागले की त्याच्यातून फिक्स मार्क आपल्याला मिळवता येऊ शकतात. जसं की ट्रू अँड फॉल्सचे विधानं ओळखायला सांगितले जातात. 4 पर्याय असतात, ते 4 पर्यायांमध्ये कोणती विधानं बरोबर आहेत आणि कोणती चुकीची आहेत ते ओळखायचं असतं. तर ही विधानं चुकी बरोबर शोधायला फार सोपं असतं, कारण पॅरेग्राफमध्ये त्याविषयी माहिती असते आणि त्या पॅरेग्राफमधूनच आपल्याला हे विधान बरोबर आहे की चूक आहे ओळखायचे. तर ते बरोबर विधानं सरळ सरळ पॅरेग्राफमध्ये मिळतात, सापडतात, त्यामुळे ते बरोबर आहे कळतं. त्याच्या व्यतिरिक्त चुकीचं विधान दिलं की आपल्याला ते सापडणार नाही आहे पॅरेग्राफमध्ये. किती सोपं आहे, म्हणजे अर्थ कळू द्यात अथवा न कळू द्यात तरी त्या विद्यार्थ्यांना याची उत्तरं सांगता येतात. दुसरा आहे समरी रायटिंगचा प्रश्न आहे. यामध्ये 3 मार्क, तशी 4 मार्काला समरी असेल पण 3 मार्क तर तुमचे फिक्स याच्यात मिळू शकतात तुम्हाला. आणि शिक्षक देखील समरी रायटिंगच्या प्रश्नाला तुम्हाला गुण देणारच आहेत, कारण ती समरी ती कमी लिहिलेली असेल आणि त्याला एखादं टायटल जर दिलं असेल तर मार्क 100% तुम्हाला मिळून देणारा प्रश्न आहे. पण तो थोडासा टेक्निक वापरून जर तुम्ही लिहिली तर नक्की हे 3 पैकी 3 गुण तुम्हाला या ठिकाणी मिळवता येतात. ग्रामरचे काही प्रश्न असतात, 5-6 मार्काचं ग्रामर तर तुम्ही इजी सोडू शकणार आहात, कारण सोपे ग्रामरचे जे प्रकार आहेत ते जर तुम्ही अभ्यासले, जसं टेन्स आहेत, टेन्स जर तुम्ही अभ्यास केला असेल काळांचा तर त्याचे फॉर्मॅट आहेत, प्रत्येक टेन्सचं एक सूत्र तयार होतं, ते जर पाठ असेल किंवा आत्ताही पाठ केलं तुम्ही तर त्यावरून कोणताही टेन्स तुम्हाला सोडवता येईल. मुळात तिथं प्रश्न असे आहेत की प्रश्न देऊन 4 पर्याय, त्याच्यातलं योग्य पर्यायाचं उत्तर शोधायचं असतं फक्त, मग तिथं तुम्हाला सहज ओळखता येतात हे प्रश्न, तर त्यामध्येही मार्क मिळवता येतील. थोडं थोडं तुम्ही सुरू केलं ह्या गोष्टी तर नक्कीच त्याच्यामध्ये तुम्हाला मार्क मिळवतील. व्हर्च्युअल मॅसेजचा एक प्रश्न 4 मार्काचा आहे. मी म्हणतो नुसतं फॉर्मॅटमध्ये जरी तुम्ही मांडण्याचा प्रयत्न केला ना तरी तुम्हाला 2 मार्क मिळणार आहे. आतल्या डाटा चुकला, माहिती चुकली तरी पण तुम्ही जो फॉर्मॅट तयार केला त्याच्याप्रमाणे तुम्हाला 2 मार्क सहज मिळू शकतात. इंटरव्ह्यूच्या क्वेश्चनचा एक प्रश्न आहे 4 मार्काचा. प्रश्न पाठ करून ठेवले, एक 8-9च प्रश्न विचारायला सांगतात आपल्याला, तर 8-9 प्रश्न पाठ केले, 10-15 मी म्हणतो पाठ करून ठेवा, 10-15तले 8-9 सिच्युएशननुसार कोणता इंटरव्ह्यू घेत आहे त्याच्यानुसार ते 8-9 प्रश्न त्यामध्ये तुम्हाला लिहिता येतात, त्याचे मार्क मिळतात. त्यानंतर स्पीच रायटिंग आहे.
काही स्पीच अशी तयार करून ठेवा. स्पीच म्हणजे भाषण करतो आपण, ते भाषण करायला लागतं एखाद्या कार्यक्रमाच्या संदर्भामध्ये, तर तयार करून ठेवा, पाठच करून ठेवा. अशी काही भाषणं तयार करा की ते 2-3 विषयांना एकच भाषण जरी लिहिलं फक्त नाव चेंज करून तरी जमेल, अशी वाक्यरचना तयार करून जर तुम्ही स्पीच बनवून ठेवली तर त्याचे 4 मार्काचा प्रश्न मी 2च मार्क तुम्हाला म्हणतो की मिळाले तरी काही हरकत नाही. असे ठराविक प्रश्नांचे मार्क तुम्ही कलेक्ट करत जा, नक्कीच तुम्हाला ह्या विषयामध्ये पासिंगला तरी कुठलाही प्रॉब्लेम येणार नाही. तर हे बोर्ड परीक्षेची तयारी करण्यामध्ये आणखी एक असाच प्रश्न की जो आत्ता मी ह्या जे काही प्रश्न शोधले त्याच्यात विचार नाही केला, तो सेपरेट आत्ता आपण विचारात घेतो आहे. माइंड मॅपिंगवरती आधारित असलेला एक प्रश्न कंपल्सरी विचारला जातो. आणि Mind Mapping करायचं म्हणजे काय, तर एखादा विषय असतो, त्या विषयाच्या संदर्भामध्ये ते डायग्रॅमसारखी अशी आकृती काढून वेगवेगळ्या विषय त्यामध्ये दाखवायचे, त्याला आपण Mind Mapping म्हणतो. मॅप बनवायचा एक, तो जो मॅप आहे तो देखील तुम्हाला फिक्स मार्क मिळून देईल. यापूर्वी मी जुलै 2024ची प्रश्नपत्रिकेतलं माइंड मॅपिंगचं क्वेश्चन घेऊन त्याच्यावरती व्हिडिओ बनवलेला आहे. फेब्रुवारी 2024च्या माइंड मॅपिंगवरती प्रश्न बनवला आहे. आज आपण फेब्रुवारी 23मध्ये विचारलेल्या बोर्ड परीक्षेतल्या माइंड मॅपिंगचा प्रश्न सॉल्व्ह करूयात. जेवढ्या बोर्डच्या प्रश्नपत्रिका आहेत त्या सगळ्यांमधले Mind Mapping आपण एक एक व्हिडिओमध्ये अभ्यासतोय आणि मग तो माइंड मॅपिंगचा प्रश्नही कसा तुम्हाला डिझाईन करता येतो, लिहिता येतो तोही कळेल आणि त्याचेही फिक्स मार्क मिळवता येऊ शकतात माइंड मॅपिंगचा प्रश्न. तर या परीक्षेत विचारलेलं होतं ह्युमन इंटरेस्ट, म्हणजे मानवाला कशात इंटरेस्ट आहे त्याचं Mind Mapping तयार करा. मी सांगितलं की जो प्रश्न विचारलेला असतो तो मध्यभागी घ्यायचा आणि त्याच्या संदर्भामध्ये जे जे घटक आहेत ते बाजूला टेलिग्रामसारखे काढून दाखवायचे. आता ह्युमन इंटरेस्ट कशात असतो, मानवांचे इंटरेस्ट, तर त्याचे मी काही मुद्दे तयार करतो आहे आणि त्याच्यावरती आधारित तुम्हाला ह्युमन इंटरेस्ट हा घटक कळेल. अशा पद्धतीचं एक आपण मोठे प्रश्न सोडवतो पहा 8 मार्काचे, तर त्याला एक डिझाईन करतो ते सगळे मुद्दे लिहिण्याचे, मेन प्रश्न आणि त्याचे मुद्दे जे आहेत ते आपण असेच करून साईटला लिहून दाखवतो ना, त्या प्रकाराला Mind Mapping म्हणतात. आता ह्युमन इंटरेस्टच्या संदर्भामध्ये कशात इंटरेस्ट असू शकतो? समजा एखाद्या व्यक्तीला रीडिंगमध्ये इंटरेस्ट, आवड आहे, वाचनाची आवड आहे. मग वाचनाच्या आवडीमध्ये पण अनेक प्रकार आहेत. कोणकोणत्या प्रकारचं वाचन तुम्हाला आवडू शकतं. तर एखाद्या व्यक्ती त्याच्या स्वतःचा ह्युमन इंटरेस्ट जर सांगत असेल तर त्याच्यामध्ये आपल्याला परत काही मुद्दे तयार करता येतात. आणि प्रश्नात पण असा उल्लेख असतो की तुम्ही हे जे असं Mind Mapping बनवणार आहात त्याच्यात एक मेन जो आपण विषय घेतलेला आहे त्याच्या अंतर्गत काही उपमुद्दे आले पाहिजे. जसं आता ह्युमन इंटरेस्टमधले मी रीडिंगचे इंटरेस्ट विचारात घेतला आणि मग रीडिंगच्या अंतर्गत पण ते म्हणतायत की काही मुद्दे यायला हवेत असं सांगतात परीक्षेमध्ये. म्हणजे मेन मुद्दा, त्याच्या सब मुद्दा आणि त्या सब मुद्द्याचे परत मुद्दे, असे पर्यंत 2-3 लेअरपर्यंत आपल्याला ते वाढवायला सांगतात. आता रीडिंगमध्ये मी विचारात घेतो की काही व्यक्तींना ड्रामा, नाटकं वाचायला आवडतात, काही लोकांना नॉवेल स्टोऱ्या वाचायला आवडतात. तर यांसारखं तुमचा इंटरेस्ट कसं, काहींना पोएम वाचायला आवडत असतील, तर असं रीडिंगमधल्या वेगवेगळ्या इंटरेस्ट आहेत. मी 1, 2, 3 इथं नमुना घेतल्या फक्त. तुम्ही तुमच्या पद्धतीने अजूनही याच्यामध्ये खूप गोष्टी इन्क्लूड करू शकता रीडिंगमधल्या, काय तुम्हाला आवडतं. दुसरा सब पॉईंट मी इंटरेस्टमधला विचारात घेतो आहे तो म्हणजे आर्ट्स, म्हणजे कला, वेगवेगळ्या प्रकारच्या कला आहेत आपल्याकडं. तर त्या कलांमधल्या कोणत्या याच्यामध्ये तुमचं इंटरेस्ट असू शकतो याचेही एक आपलं पेपर पाहायचा आणि त्याच्यामध्ये अशा पद्धतीने डिझाईन करून लिहिता येतील तेवढे मुद्दे तुम्ही तिथं लिहू शकता. आता आर्ट्समध्ये म्हणजे कला, वेगवेगळ्या प्रकारच्या कला आहेत, त्याच्यामध्ये म्युझिकची कला, म्युझिक शिकायला काही व्यक्तींना आवडतं, त्याच्यात इंटरेस्ट असतो. काही व्यक्तींना पेंटिंगची कला आहे, ती पेंटिंग करायला त्यांना आवडतं. काही व्यक्तींना फोटोग्राफी करायला आवडतं, व्हिडिओ बनवायला आवडतात. मग अशा वेगवेगळ्या आर्ट्स जे आहेत त्या आर्ट्स, त्या कलांमध्ये पण इंटरेस्ट व्यक्तीला असू शकतो. त्यानंतर तिसरा मी इंटरेस्ट विचारात घेतो या ठिकाणी, स्पोर्टमध्ये काही व्यक्तींना इंटरेस्ट असतो, खेळामधले आवड आहे. मग खेळामध्ये कुठल्या खेळामध्ये, तर मी इथं इंडोर खेळांचा विचार करतो आहे. तर इंडोर आणि आउटडोअर पण तुम्हाला विचारात घेते, असे दोन पार्ट पण याच्यामध्ये पहा करता येतात. आणि ह्या सब पॉईंट झाला, त्याच्यातही आपण परत सब पॉईंट तयार करू शकतो. जसं आउटडोअरमध्ये कोणते क्रिकेट आउटडोअर खेळला जातो, म्हणजे बाहेर मैदानांमध्ये खेळला जातो, किंवा कबड्डी मैदानात खेळले जाते, व्हॉलीबॉल मैदानात खेळले जातात. तर त्यांचे तुम्ही या ठिकाणी विचार करू शकताय, याच्यात इंटरेस्ट आहे. किंवा इंडोर गेम जे असतात, जसं चेस खेळणं आहे, जागेवर बसून घरातल्या घरात किंवा आतमध्ये खेळले जाणारी इंडोर गेम आहे. त्याचबरोबर बॅडमिंटन आहे, ते पण इंडोर खेळले जातात, तर यामध्ये पण इंटरेस्ट असू शकतो. तर असे एक दोन तीनच मुद्दे मी विचारात घेतले इंटरेस्टचे, रीडिंग, आर्ट, स्पोर्ट. याच्या व्यतिरिक्त अजून खूप इंटरेस्ट आहे. म्हणजे कोणाला लिहिण्यामध्ये इंटरेस्ट आहे, मग काय लिहायला आवडतं तुम्हाला? काहींना कविता लिहायला आवडतात, काहींना स्टोऱ्या लिहायला आवडतील, काहींना छोट्या छोट्या कथा लिहायला आवडतील. पण ते रायटिंगचा पण भाग तुम्हाला इथं विचारात घेता येऊ शकतो. अशा खूप आवडी तुमच्या ज्या आहेत त्यांचा असं गट तयार करून तुम्हाला लिहायचे आणि हे असं डिझाईन करण्याला आपण म्हणतो आहे Mind Mapping. तुम्हाला एक विषय दिला जाईल, त्या विषयात अशा पद्धतीचं Mind Mapping तुम्हाला तयार करायचं आहे. तर काही विषय हे तुम्ही शोधून ठेवा, त्याच्याविषयी विचार करून ठेवा, त्या प्रश्नांवरती किंवा त्याच्याशी संबंधित जर एखादा विषय आला तर तुम्हाला परीक्षेत विचार करत बसण्याची वेळ येणार नाही. मी काही प्रश्न तुम्हाला हे सगळे ह्युमन जसं माइंड मॅपिंगचे परीक्षेतले सगळे प्रश्न आपण अभ्यासून झाले की ते सगळे एकदा समोर लिहून घेतो मी विषय, आणि मग त्याच्या बेसवरती असे अजून कोणते माइंड मॅपिंगचे प्रश्न तयार होतात जे आपण तयार करून गेलो तरच त्याच्यातलाच एखादा आला तर आपल्याला किती फायदा होईल आणि ह्या प्रश्नाचे जे काही गुण असेल ते टोटल गुण तुम्हाला या ठिकाणी मिळू शकतात. तर त्यासाठी आपण काम करूया. तर मला वाटते आजचं Mind Mapping तुमच्या लक्षात आलं असेल. आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात. भेटूया आपल्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये इतर राहिलेल्या बोर्ड परीक्षेतल्या माइंड मॅपिंगच्या प्रश्नांच्या अभ्यासासोबत. तोपर्यंत नमस्कार.